नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि मजेत राहायलाच पाहिजे आणि त्यात सुद्धा थोडं घाबरलं पाहिजे. चला तर मित्रांनो, आज एका नवीन स्टोरीला सुरुवात करूया. त्याआधी एक सांगतो मित्रांनो, ही स्टोरी काल्पनिक नाही आहे, ही घडलेला हा अनुभव आहे आणि हा माझा स्वतःसोबत घडलेला अनुभव आहे आणि तोच मी आज तुम्हाला सांगणार आहे. दोन हजार अकरा साली माझा एक मित्र आहे सूरज म्हणून, त्याचं लग्न होतं. म्हणजे आम्ही एकत्रच कामाला होतो एका ठिकाणी. त्याचं लग्न होतं, तो कोल्हापूरचा होता. कोल्हापूर म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात एक छोटंसं गाव आहे, तो तिकडं राहायचा. आठ दिवसावर त्याचं लग्न होतं आणि मी आणि माझा दुसरा एक मित्र आहे प्रशांत म्हणून, आम्ही एकाच ठिकाणी होतो. तो दुसरीकडे काम करायचा आणि मी आणि सूरज एकत्र होतो. मी प्रशांतला फोन केला आणि त्याला म्हणलो, सूरजचं लग्न आहे, आपण जायचं का दोन चार दिवस आधीच? तो म्हणला ठीक आहे, जाऊया, काय हरकत नाही. मी प्लॅन केला, तीन दिवस आधी जायचं ठरवलं आणि आम्ही तो दिवस आला निघायचं इथून. आठवून निघलो त्या दिवशी. आम्ही जवळपास कोल्हापूरमध्ये पोहोचणारच होतो आणि अलीकडेच आम्ही ठीक आहे म्हणलो, जरा चहा वगैरे घ्यावा आणि परत पुढचा प्रवास करावा. आम्ही जिथं चहा घेत होतो तिथून त्याचं घर कमीत कमी पंधरा ते वीस किलोमीटर आतमध्ये त्याचं गाव होतं. आणि आता मी त्या गावाचं नाव सांगणार नाही. गावाचं नाव सांगितलं ना मित्रांनो, लय म्हणजे लोकांना असं वाटतं की आमच्या इथं नाव खराब खराब वगैरे करायला लागलं, त्यामुळे गावाचं नाव मी स्किप करतोय. असं वीस किलोमीटर त्याचं तिथून गाव होतं. चहा वगैरे घ्यायला लागलो आणि अचानक चहा पिताना मित्रांनो अचानक बाबा समोर आले. बाबा समोर आले म्हणजे तुम्ही एखादा जुना सिनेमा, हिंदी सिनेमा, मराठी सिनेमा पाहिला तर एखादा बाबा कधी एकदम कसा बाबा आहे, तसा तो बाबा होता. त्याचे डोळे एकदम लालसर होते, डोक्यात आपला जुन्या स्टाईलचा एक फेटा होता. वय हो साधारण असेल सत्तर पंच्याहत्तर त्यांचं वय असेल. धोतर नेसलेलं होतं त्यांनी आणि अंगावर झब्बा, असे त्यांचं वर्णन होतं. ते आले होते, ते डायरेक्ट आले आणि म्हणले, कुठं चाललाय तुम्ही? आम्हाला वाटलं असेल कोणतरी इथं वाटसरू वगैरे ते तिथले असतील. मी त्यांना म्हटलो, बाबा हे आतमध्ये चाललोय, इथून माझ्या मित्राचं गाव कमीत कमी इथं वीस किलोमीटर आहे, तिथं लिहिलेलं आहे बोर्डवर वीस किलोमीटर. तो मला ते ब ते बाबा होते, मला शिव्या घाला, तुम्हाला अक्कल नाही का, मूर्ख आहात का तुम्ही, बावळट वगैरे. त्यांच्या त्या गावरान भाषेत त्यांनी आम्हाला शिव्या झाडायला त्या चालू केला. बाबा म्हणलं, तुम्ही असं का बोलायला लागला, काय झालं? तिथं जायचं नाही रात्रीचं, तिथं सरळ लिहिलंय ना, तुम्ही रात्रीचा प्रवास करताय. मग आम्ही आणि त्या पराश प्रशांतला बोललो, हे बाबा हे काहीतरी बाबा सांगायला. बाबांना म्हणलं, तुम्ही जावा बाबा, नमस्कार करतो, तुम्हाला काय खायचं प्यायचं आहे का? तो त्यांनी दोन चार शिव्या झाडल्या मला. तो फक्त जाताना एवढंच सांगत होता की इथून जाऊ नका.
आम्ही त्यांचं काय ऐकलं नाही, आम्हाला मस्ती एकदम. आम्ही जायला निघालो, त्यांचा तिथून आवाज येत होता, काही झालं तरी गाडीतनं उतरू नका, कुणाच्यासाठी थांबू नका, कुणी मागणं आवाज दिला तर त्यांचा ऐकू नका, काही झालं तर गाडी थांबू नका, समोर एखादं जनावर बिनावर आला तुम्ही त्याला वाचवण्याचा प्रयत्न करताल तरी गाडी थांबू नका, गाडी स्ट्रेट जाऊ द्या, फक्त गाडीतनं तुम्ही उतरू नका आणि कोणाला ओ देऊ नका. हे असे त्या बाबांचं बोलणं होतं. आम्ही त्यांचं काय ऐकलं नाही, सरळ त्यांना इग्नोर केलं आणि आम्ही आमच्या चहा पिऊन झाल्यानंतरचा प्रवास चालू केला. प्रवास जसा चालू केला आम्ही, आजूबाजूला फक्त मित्रांनो झाडीच होती, एकही घर नव्हतं. झाडी म्हणण्यापेक्षा मित्रांनो तिथं सगळा ऊस होता, फक्त फक्त ऊस होता. निघालो आम्ही पुढं. पाच किलोमीटरचा प्रवास झाल्यानंतर आम्हाला एक मित्रांनो एक समोर एक पांढरा ससा दिसला. पांढरा ससा तो त्या आमच्या गाडीच्या स्पीडनेच पळतोय, थांबत नाही. म्हणजे आम्ही इथं तो इथं, आम्ही इथं तो इथं. आम्हाला मित्राला वाटलं होतं सशाला घ्यायचं का गाडीत, सशाला घ्यायचं का? तो म्हणायला लागला नको गाडी नको थांबवायला. तो माझा प्रशांत मित्र म्हणला थोडा थोडा तो घाबरट होता जरा, तो म्हणला नको, त्या बाबांनी काही सांगितलं माहिती आहे ना, जनावरं बिनावरं आडवाला तर काही थांबवायचं नाही. मग आम्ही विचार केला बाबा ओके नको थांबवायला. पण तो ससा मित्रांनो दोन चार किलोमीटर सलग आमच्यासोबत त्या स्पीडने पळत होता आमच्या गाडीच्या. अचानक मित्रांनो ससा डायरेक्ट ऊसात घुसला. ससा जसा ऊसात घुसला तसं आम्ही परत पुढे जायला निघालो. आणि पुढं जाता जाता मित्रांनो मागणं आम्हाला एक गाडीचा भोंगा ऐकू यायला लागला, पॉ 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 पॉ. मागं बघतो तर मागं एक मित्रांनो एक जुनी एकदम खराब झालेली अशी गाडी होती, मारुती एट हंड्रेड कदाचित ती गाडी असेल. आणि त्या गाडीने आमचा प्रवास चालू केला. मी मला त्या प्रशांत मला म्हणाला त्या माणसाला जाऊन दे पुढे, त्याला घाई असेल. मी म्हटलं आपल्याला बी घाई आहे, आपण त्याला पुढे जाऊन द्यायचा नाही, आपणच जायचं, कारण रस्ता थोडासा बारीक होता, पण दोन गाड्या जाऊ शकत होत्या असा रस्ता होता ती, कारण मारुती एट हंड्रेड बारीक गाडी होती. आणि त्यामुळे आम्ही प्रवास चालू केला. तो वाजवतोय वाजवतोय, आम्ही ऐकलं नाही. मग ठीक आहे, एक वेळेस आलो म्हणलं ठीक आहे बा, ह्याला लईच घाई दिसते, जाऊ दे म्हटलं एक दोन तीन किलोमीटर झाल्यानंतर. आणि मी थोडीशी मित्रांनो गाडी साईडला गेली आणि त्याला म्हणलो जा पुढं. तसा तो आला मित्रांनो, त्याची गाडी आणि आमची गाडी अशी सेम होती, सेम समांतर लेवल आम्ही चालत होतो. त्याच्या गाडीमध्ये कोणीही नव्हतं मित्रांनो, गाडी कोणीही चालवत नव्हतं. आणि बाजूलाच्या सीटवर तो मगाशी आमच्यासोबत धावत होता ना मित्रांनो, तो ससा त्या गाडीवर बसलेला होता, म्हणजे गाडीच्या लेफ्ट सीटवर. आणि आमच्या दोघांची पार गांडच फाटली म्हणू शकता तुम्ही, एवढी आमच्या डोक्यात ती हे झाली. आणि असाच आमचा प्रवास चालू झाला आणि समोर समोर गाव दिसायला लागलं. आणि गाव दिसल्यानंतर मित्रांनो आम्ही गावाची वेस ओलांडली आणि अचानक मागं बघितलं तर मागची गाडी गायब झालेली होती मित्रांनो. तिथं काही नव्हतं. तिथं गेल्यानंतर मी आमच्या माझ्या मित्राला भेटलो, त्याला सांगितलं असं असं अशी घटना आमच्यासोबत घडली, तर काय याच्या मागचं कारण? त्याने आम्हाला घाण शिव्या दिल्या, एकतर तुम्ही रात्रीचा प्रवास करता इथं न सांगता तुम्ही इथं आला. तो म्हणतो, मी त्याला बोललो मी आधीही इथं येऊन गेलेलो आहे. तो आधी आला होता, दिवसा आला होता ना, ही वेळ नाही ना यायची, तुला अक्कल बिक्कल नाही का, असं तुम्हाला भरायला लागला. इथं कधीच यायचं नाही म्हटलं रात्रीचं. तिथं बोर्ड बीर्ड तुम्ही वाचलाय ना, तुला तिथं कोणी सांगितलं नाही का इथं जाऊन? मग त्याला सांगितलं बाबा आम्हाला असे असे बाबा भेटलेले. अरे तो म्हणला त्या बाबांना आम्हीच तिथं ठेवलेलं आहे तिथं कामाला, इथं आतमध्ये कुणाला कोणीच जाऊन द्यायचं नाही म्हणून. तू त्यांचं ऐकलं नाही. मी त्याला म्हणलं काय आहे ते अचानक असं काय? म्हटला तो काही वर्षांपूर्वी ते एक अशी घटना घडली होती. तो एक माणूस होता जो बाहेर देशातला होता, तो इथं नव्हता, इथं आला होता. त्याने एक तर काहीतरी ससे पाळले होते आणि इथल्या लोकांनी त्याला चोर समजून त्या माणसाला मारला आणि त्यातच त्याचा तिथं मृत्यू झाला असं त्याने आम्हाला सांगितलं. आणि त्याच्याकडे दोन चार ससे होते, त्याला तो सशांना खूप प्रेम करायचा आणि त्यात त्याचा मृत्यू झाल्यानंतर तो असाच इथं तिथं भटकत असतो. त्याला काय माहिती त्याला काय साध्य करायचं, त्याला काय पाहिजे आजपर्यंत कळलेलं नाही आहे. परंतु दोन चार लोकांना तो दिसलेला आहे. परंतु एक गोष्ट त्यांनी सांगितली, दिसला असला तरी त्यांनी आजपर्यंत कोणाला हानी पोचवलेली नाही आहे. तर अशा प्रकारची मित्रांनो स्टोरी आहे. आणि त्यानंतर मी कधीच आजपर्यंत रात्रीचा प्रवास तिकडं केलेला नाही. मी तिथं म्हणजे त्या गावाला मी अजून गेलेलोच नाही तेव्हापासून, ही गोष्ट आहे. तर मित्रांनो तुम्हाला स्टोरी कशी वाटली, स्टोरी आवडली असेल तर खरंच लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा.